विविध मागण्यांसाठी पंढरपुरात उपोषणास बसलेल्या धनगर समाज बांधवांना आमदार समाधान आवताडे यांनी पाठिंबा व्यक्त केला आहे.
महाराष्ट्र राज्यामध्ये धनगर समाजाला विमुक्त संवर्गातून म्हणजेच NT या प्रवर्गातून आरक्षण दिलं जातं. राज्यामध्ये धनगर जमात पिढ्यानपिढ्या मेंढपाळीचा व्यवसाय करीत असून ते पशुपालक आहेत. 1956च्या SC NT यादीमध्ये महाराष्ट्रातील अनुक्रमांक 36 वर धनगड आल्यानं धनगर जमात त्यांच्या संवैधानिक हक्कापासून वंचित आहेत. तरी महाराष्ट्र शासनानं धनगर समाजाला आश्वासन दिल्यानुसार अनुसूचित जमाती प्रवर्गातून असलेलं आरक्षणाची अंमलबजावणी करावी, यासाठी पंढरपूर येथे उपोषणास बसलेल्या धनगर समाज बांधवांना माझा तसंच सर्व कार्यकर्ते यांच्या वतीनं जाहीर पाठिंबा देत असल्याचं वक्तव्य आमदार समाधान आवताडे यांनी केलं.
धनगड आणि धनगर या शब्दामुळे आज गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी धनगर बांधवांना या आरक्षणापासून वंचित राहावं लागलं. आज खऱ्या अर्थाने परवाच मी माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा केली आणि लगेच या राज्याचे मंत्री शंभूराजे देसाई साहेब आणि जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा यांनी लगेच या ठिकाणी तात्काळ उपोषणाला भेट दिली आणि भेट दिल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी बैठक लागली, त्या बैठकीची चर्चा झाली आणि आज खऱ्या अर्थाने आमच्या सर्व धनगर बांधवांना खऱ्या अर्थाने हे आरक्षण मिळालं पाहिजे, या ST प्रवर्गामध्ये या ठिकाणी समाविष्ट केलं पाहिजे, ही मागणी माझी 100% सर्व धनगर बांधवांच्या बरोबर आहे. आणि यामुळे आज या ठिकाणी सर्व धनगर बांधव या ठिकाणी आलेले आहेत. मी आज या ठिकाणी धनगर बांधवांच्या या मागणीला 100% माझा लेखी स्वरूपात मी पाठिंबा देत आहे.
यावेळी सरकारनं यानुसार धनगर समाज बांधवांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्या यासाठी प्रयत्नशील असून पंढरपुरात चालू असलेल्या उपोषणकर्त्यांना पाठिंबा असल्याचं ते म्हणाले.
सोलापुरातील सर्वोत्तम लोकेशनवर ओपन प्लॉट्स, विजापूर रोड, सोरेगाव येथे PPP कॉलेजजवळ बंगलोज व ओपन प्लॉट्सची सुरेख scheme. Sahyadri Park, Akkalkot Road, open plot row houses, Mallikarjun Nagar येथे. श्री स्वामी समर्थ पार्क, पुणे रोड, बाळे येथे. बसवनगर, न्यू विडी घरकुल, कुंभारी येथे. अक्कलकोट रोड येथे ओपन प्लॉट्स, NATP मंजूर लेआउट, स्वतंत्र 7/12 उतारा, 10पेक्षा जास्त बँकांचा सहभाग. सोलापुरात फ्लॅट घेण्यासाठी उत्तम कनेक्टिव्हिटी असलेले लोकेशन्स आम्ही तुम्हाला देत आहोत, त्याचा फायदा करून घ्या. एक नाही, चार चार लोकेशन. आजच संपर्क करा. श्री वास्तू डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. तुमचे स्वप्न हेच आमचे ध्येय. Contact 02172300103, 8446621003, 8446631003.